माझं नाव द्वारकाताई निवृत्ती वाघमारे, राहणार काटोडा, तालुका जिल्हा बीड. मी पंधरा वर्षे ऊस तोडलाय. पंधरा वर्षे ऊस तोडून माझ्या अंगावरलं जात होतं. तर मग इथं आल्यानंतर बी आम्हाला काहीच म्हणजे पैशाचं साधन नव्हतं. तर मग मुकादमाशिवाय आम्हाला पर्याय नव्हता. मग मुकादमाकून काही सावकाराकून काही घेऊन दवाखान्यात गेलो. तर दवाखान्यात दोन तीन बाऱ्या गेलो तर डॉक्टरने आम्हाला अशी भीती घातली की तुम्हाला कॅन्सर होईन, तुम्ही आधी पिशवी काढली तर बरं नाही तर बाई पण वायाला जाईन आणि कॅन्सरचा आजार होईन. मग का नाही मग आज करावा लागन, तुम्ही माझ्या जर माहितीवर जर तुम्ही केलं तर लवकर उपचार ह्याच्या होईन. आणि त्यांनी काय कॅन्सरची तपासणी नव्हती केलेली, काय नव्हती. तेव्हा पंचेचाळीस हजार रुपये आले होते. पंचवीस हजार रुपये मुकादमाने दिले, वीस हजार रुपये सावकाराकडून घेतले.
मात्र असं महिलांमध्ये
म्हणजे डॉक्टर लोक बी भीती भीती सांगतात. म्हणजे पहिलं आमचं म्हणजे मजबुरीच होती ती की मुकादमाचा बी दाटा होता की तुम्हाला उचल दिली मग तुम्हाला काम करावंच लागन म्हणून. आणि मग त्या कामाने बाई कमजोर होती तर त्या अंगावरलं जी आहे ना तर ती थांबतच नाही. एवढं मत चांगलं त्याचं हे आहे की त्या बाईला कसंच नसतो ना, जरी बी इकडं तीन वाजल्यापासून उठायचं तिकडं पुन्हा बी दहा वाजेपर्यंत बी ती बाई जागलेलीच राहते ना ती.
आणि पाळीच्या
कारण म्हणजे ती पाळीचं म्हणजे आता ते काय सांगायचंच म्हणजे लयच ही आहे. म्हणजे पाळी जरी आली ना पहिल्या दिवशी किती थकवा आल्याने होतंय तरी तिने घरी राहायचं नाही. आणि बाळात पण तिसऱ्या दिवशी मी कामाला गेलेली आहे. तसल्या मोळ्या उचललेल्या आहेत पन्नास पन्नास चाळीस चाळीस किलोच्या मोळ्या तसल्या. आणि म्हणून मग मला हे आजार मग जास्त झालेला होता. ते आता परिणाम होतोय, घाम येतोय, थकवा येतोय, अं, माणसाला असं बोलण्याची चिरड आल्याने होतंय, जास्त चिडचिडपणा वाढतो.
आता काय परिणाम होतो त्याचा गर्भ काम होत नाही.
काम काम कसलंच कामच नाही, नुसतं दिसायला माणूस असं हे होतंय ना. घाम तर का नाही असं केसातून नुसता बदा बदा असा घाम.
ओके.
आत्ताचा जो आकडा सरकार सांगतंय Beed जिल्ह्यामध्ये दीड लाख ऊसतोड कामगार आहेत आणि त्यातल्या अठ्याहत्तर हजार महिला आहेत आणि त्यातल्या एक वर्षभरामधल्या साडेआठशे पेक्षा जास्त महिलांची गर्भपिशवी काढलेली आहे. हे वास्तव हे सरकार सांगतंय. मुळात हे परमिशन देऊन गर्भपिशवी काढलेल्या महिलांचा आकडा आहे आणि परमिशन न घेतलेल्या महिलांचा आकडा हा किती मोठा असेल आणि किती हजारावर जाईल याचा हा प्रश्न आहे. आणि दुसरा, जर आपल्या जिल्ह्यामध्ये साडेतीन लाखापेक्षा जास्त ऊसतोड कामगार महिला आहेत आणि अठ्याहत्तर हजार ह्या दोन्ही आकड्यातली तफावत आहे, हे पण खूप मोठा प्रश्न आहे. ऊसतोड कामगार महिला संघटनेनी जो सर्वे गेल्या वर्षी ऊसतोडीला जायच्या अगोदर केला होता तो चाळीस गावातला, फक्त चार तालुक्यातला चाळीस गावातला आकडा साडेपाच हजार पेक्षा जास्त महिला असल्याचा आकडा आहे.
सरकार का अजूनही ऊसतोड कामगारांचा सर्वे करत नाही? तो झाला पाहिजे. ऊसतोड कामगार महामंडळ काय करत आहे? अजिबात ऍक्टिव्ह नाही, नुसतं ते महामंडळ नावाला आहे, त्यांच्याकडून काहीही कारवाई केलेली दिसत नाही. आणि जिल्ह्याच्या पातळीवर जी ऍक्टिव्हिटी होते, कॅम्प होतात, त्याच्यातून आलेली आकडेवारी समोर आहे, पण ती पण खूप मोठी आहे, भयंकर आहे, काळजी करणारी आहे. फळावर ऊसतोड कामगारांना ज्या सुविधा मिळत नाहीत, राहायला जागा नाही, ऊसतोडी सोळा ते अठरा तास काम करावं लागतं, गरोदर बाईला पण करावं लागतं, बाळंत बाईला पण करावं लागतं, पाळी आलेल्या बाईला पण करावं लागतं आणि बारा तेरा वर्षात लग्न झालेल्या पोरीला सुद्धा ह्याच परिस्थितीत काम करावं लागतं. म्हणून ही आरोग्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे. याच्यावर सरकारने गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे.